अरे डायरेक्ट भांडण झाली, डायरेक्ट भांडण. वाईट. तुला पण का? बस का अजून देऊ? थांबा थांबा. नमस्कार भावांनो, मी सागर खोडके, आया तोड फोडके.
आय बैगन.
तर कसे आहेत भावांनो? चांगलेच असाल आणि चांगलेच राहा.
Play Holi, Holi, happy Holi.
आज आहे मित्रांनो dhulivandan, तर आपण खूप राडा करणार आहे आज गावामध्ये. बघू शकता आपल्या के टी एमचे हाल. एक मिनिट तुम्हाला मी गाडी दाखवतो पूर्णपणे. तर बघू शकता भावांनो आपल्या के टी एमची हालत एकदम रंगीबेरंगी. कडप्पा गाडी कशी वाटते?
मस्त.
भारी ना?
हम्म.
बघू शकता भावांनो फुल कलरिंग.
केटीएमचा.
बांगो गाडी कशी वाटते? हा नक्की ना? <laughs> बघू शकता भावांनो, आपला काम नाही साधा, पब्लिक फिदा. तर मित्रांनो बघू शकता मी आलेलो माझ्या आपला मित्र प्रेमला आणायला, त्याच्या घरी गेलेलो आणि मागे आमचा गावातला आमचा भाई. हा तर भावांनो आम्ही आता आमच्या गावाचा जो पहिला नाका लागतो त्या नाक्यावर आहेत. बघू शकता ही आपली गाडी आणि मी गेलेलो आपला मित्र प्रेमला आणायला. तर आता आम्ही दोघे पण जाणार आहेत गावामध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, आपला व्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर चला
काल तुला नांगेल होती रस्त्याची कडाला, नांगून तुला पागल झाला केला तू दिवाना. पोरी तुझं नाव काय सांग गो, मागे वळून एकदा नांग जो. अगं पोरी मागे वळून एकदा तरी नांग जो.
तर चला भावांनो आता आपण जाऊ गावात. तर याच्या यांच्याकडून मध्ये कर पैसे किती दिला तू? दहा रुपये. कर देवच का तुम्हाला पैसे? आ किती? भावांनो पोरं आपलीच आहेत गावातली, वर्षातून एक दिवस द्यायला त्यांना काय हरकत नाही. शंभर दोनशे. प्रेम मी एवढंच पैसे आणलं तर एक मिनिट, तुमचा मेन लीडर कोण आहे?
तेवढेच देऊन टाक त्यांना.
घे तुला पण का?
मा.
बस का अजून देऊ?
बस.
आ बाई सत्तर वीस ठेवतो मी बाई, तुला पन्नास घे. ठीक आहे चला सोडा मग आम्हाला.
जा. आहे उचल असं.
काठीवर करा. ओके चला बाय बाय.
दहा रुपये, दहा रुपये.
हा फोन पे असेल?
आपल्याला तो बघ, आपल्याला
ए आला सोडा ना.
हे घे सगळी बस.
गाईज या पाटील चलो ना.
यश.
डिड्डू मला पण डिड्डू नको कोणाची. ओके काढू का?
One hour later.
तर भावांनो बघा आता मी आलोय गावामध्ये. हा आणि आता फुल राडा करणार आहे तुम्ही. तर मित्रांनो आम्ही लावलेली आहेत गाड्या अडवायला, बघू शकता. तर बघा भावांनो आमची गँग. आणि आम्ही लावलेला आहे ऑनलाईन पेमेंट करायला, बघू शकता. नाही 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 मान नाही का झाले. पाणी पाणी. आणि बघा मित्रांनो गावातून गँग आलेली आहे आमची अख्खी माखून.
गल्ला किती गल्ला?
बिंदास बिंदास.
ओके. हो तो बेम्या. तर बघा भावांनो आमची गँग. एक दे, यो तर, यो तर, पल्लायचं पण. बुरा ना मानो होली है. चलो.
वाच वाच तुझं नाव नाही. पोपा पोपा का फोन बिन घड्याळ हो थांबा, घड्याळ आहे, घड्याळ घड्याळ.
प्रतीक मी पण आहेच आहेच. एक मिनिट थांबा थांबा थांबा. फुल मजा. शूट आहेच ना? आहे जरा मला थोडी शूट करू दे. वा, त्याला खरीच डायरेक्ट डुकरा सारखा लोलवलाय. अरे अरे डायरेक्ट भांडण झाली, डायरेक्ट भांडण. वाईट क्रॅश, फुल क्रॅश. फार वाईट रे, लय वाईट. वा भावांनो बघू शकता, लय डेंजर, लय डेंजर. ठीक आहे ना.
ए दगडे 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 दगडे. हो नाही नाही मी मी थांब ना, जातो ना, थांब मी पण आहे. थांब ना, थांब थांब जरा मला मो- थांब मोबाईल होईल. मी अरे मी आहे, थांब थांब ना जरा, ऋषीची व्हिडिओ काढून मी आहेच ना, मी इथंच आहे.
दोघं पण दोघं पण दोघं पण दोघं पण यो पण यो पण.
कपला तो कलर हा चांगला लावू दे रे.
पांडवा काली. गाईज हाय करा हाय करा. या. छोटू
बाय.
यो मोबाईल पाहिजे ना.
भावांनो, आपले परम मित्र बबलू
यांचे सहर्ष स्वागत.
आणि यांचे सरचे स्वागत.
स्वागत स्वागत.
आणि आमचे गणू दादा
इमानदार जाऊन बसता.
इमानदारीने पोरं आहे तिथं. या. ए गँग, चलो टाटा टाटा. चला आम्ही आता तिकडे जातो. टाटा. हॅपी होळी होळी होळी. पांडू, अरे लाता नका मारू. dhulivandan, हॅपी dhulivandan.
दुसरा
ए सरका मागे सरका. नाही नाही, येईल ना अल्ट्रा वाईटला मस्त येईल. घ्या पटापट. तर मित्रांनो, नेमकी लाईट सुद्धा गेलेली आहे आणि आमचा साऊंड सुद्धा चार्जिंग नाही भावांनो, पूर्ण वाट लागले. बघू आता, नाचायला काही पर्यायच नाही.
One hour later.
आ
H two O.
गौऱ्या अय जोरात ना जोरात. बघू शकता आता आम्ही नदीवर जाणार आहेत सगळी गँग. नदीवर देतो सगळ्यांना, नदीवर देतो नदीवर. अल्ट्राबाई समोरून नाही ना म्हणून इकडे जास्त बसतो. उठू जोरात. ओय लसूण लसूण लसूण. अरे त्या बोल नाही. हो. छोटूला पण. तर भावांनो आता आपण भेटू डायरेक्ट नदीवर. तर चला. आणि बघू शकता आमचा धुलीवंदनाचा खाडा. हा. तर भावांनो आता आपलं ट्रॅक्टर आलेलं आहे. आम्ही आता सगळी गँग जाणार आहेत नदीवर आंघोळ करायला. तर चला आपल्या पनू दादाचा ट्रॅक्टर. हो चला. तर भावांनो आम्ही आता चाललोय नदीवर आणि आम्ही आता ट्रॅक्टर मध्ये.
पोरी तुझी चाल गो मला लागेल टपट धरग पोरी हात माझा दोघे जाव पटापट लटपट चाल पोरी करू नको कटकट तुझे मागे आला पोरी.
नाही उभा राहायला जमतच नाही. इकडे बघा बाप्पा.
चला उतरा. तर मित्रांनो आता आम्ही सगळेजण करणार आहेत आंघोळ. तर चला ओ गँग, पोरा मोजा पोरा मोजा, नाही तर आतमध्ये क्रॅश होतील, ती भेटणार नाही.
अबे साले.
तर भावांनो आम्ही पोरं मोजलेली आहेत. एकेचाळीस एकेचाळीस फायनल एकेचाळीस फायनल एक्केचाळीस. आणि बघा भावांनो आमच्या गावातली सगळी डुकरा,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सगळी डुकरा. चला डुक्कर गँग डुक्कर गँग. तर मित्रांनो आता आम्ही करतो आंघोळ. बघू शकता आमची गँग पूर्ण नदीमध्ये पसरलेली आहे. बघा भावांनो, बघू शकता. तर मित्रांनो आता मी सुद्धा करतो आंघोळ. आणि बघू शकता आमचे मधू काका. <laughs> चला घसरगुंडी घसरगुंडी, चलो चलो या! चला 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 या.
खतरे या स्लाइड खतरी. चलो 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 या आपली गँग भावांनो. ए छोटू तू नको जाऊ, तिथं खोल आहे पाणी, नको. अरे अरे क्रॅश क्रॅश क्रॅश. अरे या ओके ठीक आहे. तर मित्रांनो आता आम्ही आंघोळी वगैरे सर्वांनी केलेले आहेत आणि आता आम्ही चाललो घरी. तर चला बाकी गँग आमची जाऊन ट्रॅक्टरमध्ये बसलेली आहे, बघू शकता. आणि आपल्या अक्षय भाईनी पिकअप आणलेलं आहे. हा चलो चलो. तर चला आता आम्ही बसतो पिकअपमध्ये, बाकी गँग ट्रॅक्टरमध्ये. भावांनो खूप गर्दी आहे आणि पोरं खूप मस्ती करतात. तर आपला व्लॉग कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. तर फायनली भावांनो आम्ही आता पोहोचलेलो आहोत आमच्या गावात. तर कसा वाटला तुम्हाला आपला व्लॉग? जर आपला व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करायला विसरू नका. तर चला भावांनो पुन्हा एकदा हॅप्पी होली, हॅप्पी धुलिवंदन. तर चला आम्ही आता चाललो घरी. Bye bye.